शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, पुरोगामी विचारसरणी जोपासणारा हा महाराष्ट्र. जेव्हा देशावरती संकट येतं, राज्यावरती संकट येतं, जात पात धर्म सगळे बाजूला ठेवून देशहितासाठी सगळे एकत्र येतात. कोण कोणत्या पक्षात आहे हे महत्त्वाचं नाही, तर आपला महाराष्ट्र वाचला पाहिजे, आपला देश जगला पाहिजे. या भूमिकेतून लोक मदतीची भावना घेऊन पुढे येतात. किल्लारीचा भूकंप झाला, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. किल्लारी जमीनदोस्त झाली. किल्लारीच्या पुनर्वसनाची सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्यावरती होती, कारण मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. मी लोकांना मदतीचं आवाहन केलं, भरभरून लोकांनी मदत केली, म्हणून किल्लारीचं आपण पुनर्वसन करू शकलो. ही अभिमानाची गोष्ट आहे. आताचं राजकारण दूषित झालेलं आहे. कोण कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही. सुनील तटकरे असतील, अजित पवार असतील, आदिती तटकरे असतील, छगन भुजबळ असतील किंवा धनंजय मुंडे असतील, ज्यावेळेस आमच्याकडे होते त्यावेळेस सांगायचं, साहेब तुम्ही आमच्या हृदयामध्ये आहे, साहेब तुम्ही आमच्या हृदयामध्ये आहे. मला प्रश्न पडायचा, माझं हृदय एवढं मोठं, ज्यांना एवढी जागा माझ्या हृदयामध्ये कशी असू शकते? ती जागा नसल्यामुळे सगळे सोडून गेले, माझा पक्ष गेला, माझं चिन्ह घेऊन गेले, अशी परिस्थिती झाली. ज्यावेळेस अजित पवार अडचणीत आले, काका मला वाचवा, काका मला वाचवा असं म्हणत होते. आज काकालाच वाचवण्याची परिस्थिती निर्माण त्यांनी केली. हा इतिहास आहे. जशी करणी वैशी भरणी. आम्ही तेच केलं, आमच्या वाट्यालाही तेच आलं. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं. रामकृष्ण हरी.